सूर निमाले विश्व व्यापूनी राहिले. लेखन दिलीप पन्हाळकर, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. सूर निमाले विश्व व्यापूनी राहिले. सहा फेब्रुवारी मागच्या वर्षी याच दिवशी लता दिदी या जगातून अदृश्य झाल्या. बघता बघता एक वर्ष झालं. जगरहाटी चालू राहिली. बदल भरपूर झाले. एकच गोष्ट आढळ राहिली, ती म्हणजे लता दिदींचे सूर. त्यांचा आवाज आसमंतात भरून राहिला. त्यांची गाणी जगभर वाजत राहिली. लता दिदी व्यक्ती म्हणून परलोकात गेल्या, मात्र गायिका म्हणून अख्खं विश्व व्यापून अजरामर झाल्या. अमेरिकेतल्या जगप्रसिद्ध मासिक रोलिंग स्टोननं नुकतीच जगातल्या सर्वोत्कृष्ट दोनशे गायकांची यादी जाहीर केली आहे. त्यात एकमेव भारतीय नाव आहे, ते म्हणजे लता मंगेशकर. वर्ष झालं खरं, पण मला वाटतं या वर्षातला एकही दिवस असा नसेल की या जगात दिदींचं गाणं ऐकू आलं नसेल. त्यांचा आवाज, त्यांची गाणी ही अख्ख्या मानवजातीची कायमची सोबत होऊन राहिली आहेत. शरीरानं ते गेल्या, सुरांनी आपल्यात सामावल्या. जीवनाच्या धावपळीत आणि महत्त्वाच्या प्रत्येक क्षणी दिदींची गाणी आपल्याला नुसता आनंद देत नाहीत, तर मनाला अशी उभारी देतात की ज्यामुळे जगण्याची आशा तेवत राहते. कलाक्षेत्रात सर्वच कलाकारांचं कर्तृत्व त्यांचं अस्तित्व टिकवून ठेवत असलं तरी संगीत हा एकमेव असा प्रकार आहे की जो केवळ ऐकून असा आनंद मिळतो की ज्यातून जीवनाचा खडतर प्रवास सुखकर होतो. चित्रपट संगीतानं आपल्या सगळ्यांना या अपूर्व आनंदाची सुरेल साथ दिली, जी वर्षानुवर्ष वाढत राहिली. हे अनमोल साथ अलंकृत करण्यात अनेक नामवंत संगीतकार, गीतकार, गायक, गायिका यांचा वाटा असला तरी या सर्व प्रतिभावंतांच्या मैफिलीच्या सर्वोच्च पदाचा मान जातो तो लता मंगेशकर यांच्याकडंच. त्या खऱ्या अर्थानं अनभिषिक्त स्वरसम्राज्ञी होत्या आणि राहतील. लता दिदींनी जे एव्हरेस्ट गाठलं ते पूर्णतः स्वकर्तृत्वावर.
मास्टर दीनानाथांचा महान वारसा आणि जन्मतः मिळालेला गळ्यातला गंधार यांच्यासह त्यांचा अखंड रियाज, प्रचंड मेहनत आणि सुरांची साधना यातून स्वरसम्राज्ञी लता मंगेशकर हे भारतरत्न विकसित झालं. खूप कष्ट, परिश्रम आणि संगीतकार, निर्माते आणि स्टुडिओच्या वाऱ्या करून लता दीदींनी स्वतःला स्थापित केलं. उर्दू भाषेचा गंध नसताना त्यांनी संगीतकार गुलाम हैदर यांच्याकडं उर्दूची शिकवणी लावली आणि उर्दूवर प्रभुत्व मिळवलं. याच गुलाम हैदरनी सांगितलं होतं की एक दिवस सारी फिल्म इंडस्ट्री या मुलीच्या पायाशी लोळण घेईल. लता दीदींनी ही भविष्यवाणी त्यांच्या मेहनतीनं खरी करून दाखवली. पार्श्वगायन ही एक कष्टसाध्य कला कशी आहे हे दीदींच्या गाण्यातून कळतं. दीदींचा आवाज स्वर्गीय होता, पण त्यांनी तो ज्या पद्धतीनं वळवला, घडवला आणि फुलवला त्यामुळं त्यांची सगळी गाणी अजरामर झाली. चित्रपटातल्या प्रसंगांचं भान, संगीतकाराच्या चालीचा भाव, गीतकाराच्या शब्दांना संजीवनी आणि पडद्यावरच्या अभिनेत्रीच्या अभिनयाला जिवंत करणारी गायकी होती लता दीदींची. त्यांच्या गाण्यानं चित्रपटातल्या प्रसंगांशी प्रेक्षक एकरूप होत असत. हिंदी चित्रपटात गाणी हीच प्रेक्षकांना चित्रपटगृहात खेचून आणण्यात आणि खिळवून ठेवण्यात मोलाची कामगिरी करतात. सुदैवानं एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे सत्तरच्या फिल्म संगीताच्या सुवर्णयुगात एकापेक्षा एक संगीतकार, गीतकार, गायक आणि गायिका होऊन गेले. त्यांनी निर्माण केलेली अप्रतिम गाणी हा सर्व पिढ्यांचा अनमोल ठेवा. हा अनमोल ठेवा हे महान लोक सोडून गेले तरी जी गाणी ऐकताना आजही आपण भान विसरतो ती या स्वरांच्या खजिन्यात दडलेली लता दीदींची हजारो गाणी म्हणजे रसिकांच्या मनाला उभारी देणारे निखळ आनंदाचे झरेच आहेत. किती महान संगीतकार आणि त्या प्रत्येकानं त्यांच्याकडून गाऊन घेतलेली आणि लता दीदींनी त्यावर हुकूम गाऊन अमर केलेली गाणी. प्रत्येक संगीतकाराचं वैशिष्ट्य आणि ठसा आणि त्याप्रमाणे गाण्यातलं वैविध्य जपत केलेली गायकी. दीदींचं मोठेपण कशात आहे तर त्या कागदावरच्या शब्दात जीव ओतून त्याला सचेतन रूप देत असत. भावनांचं प्रगटीकरण इतकं अस्सल आणि आंतरिक असतं त्यांच्या गाण्यात. चढउतार, ठहराव, लकेरी, आलाप, उद्वेग, हुंदके, आशा निराशा, आनंद, उत्साह हे सगळं सगळं चिंब भिजून त्यांच्या गाण्यात उमटतं आणि या सर्वांवर भरून राहिलेली उत्कटता आणि माधुर्य.
किती नायिकांचा आवाज झाल्या दीदी. दीदींची खासियत ही होती की ती नायिका कशी गाईल आणि कसे ओठ हलवेल याचा बारकाईनं अभ्यास करून मग त्या रेकॉर्डिंगला उभ्या राहायच्या. त्यामुळं पडद्यावर ते गाणं ती नायिका स्वतः गाते असंच वाटायचं. त्यात पूर्वीच्या नरगिस, मीनाकुमारी, मधुबाला, नूतन, वहिदा रहमान, आशा पारेख, शर्मिला टागोर, जया भादुरी या ताकदीच्या अभिनेत्रींपासून ते मुमताज, माला सिन्हा, हेमा मालिनी, रेखा, राखी यांच्यापासून ते थेट काजोल, श्रीदेवी, भाग्यश्रीपर्यंतच्या सगळ्या वयोगटातल्या नायिकांना लता दीदींनी आपल्या आवाजानं केवळ सजवलं नाही तर या सगळ्यांची कारकीर्द लता दीदींच्या गाण्यांनी बहरली. केवढी ती गाण्याची रेंज आणि केवढा तो पार्श्वगायनाचा थक्क करणारा प्रवास. कितीतरी संगीतकारांकडे लता दीदी गायल्या आणि जे गायल्या ते बावनकशी सोनच. पण तरीही काही ग्रेट संगीतकारांशी त्यांची सुरेल जोडी जमली आणि त्यातून जी गाणी तयार झाली ती गाणी म्हणजे खरे अनमोल मोतीच. ही सर्व रेअर कॉम्बिनेशनमधून तयार झालेली गाणी हिंदी फिल्म संगीताच्या सुवर्णकाळाची याद ताजी करतात. एक लता आणि अनेक महान संगीतकार. याचा पहिला मान अर्थातच महान आणि दादा संगीतकार सज्जाद हुसेन यांना जातो. एक लता गाती है, बाकी सब रोती है, असं फटकळपणे म्हणणाऱ्या सज्जाद आणि लता दीदींची सगळी गाणी ही हिंदी फिल्म संगीताचा अनमोल ठेवा आहेत. याशिवाय लता आणि अनिल विश्वास, सजलेली रंगलेली अखंड रियाजाची मैफिल. लता आणि सी रामचंद्र, नाविन्यानं नटलेली, माधुर्यानं भरलेली मंत्रमुग्ध गायकी. लता आणि नौशाद, अस्सल शास्त्रीय भारतीय संगीताचा ठेवा. लता आणि बर्मनदा, व्यासंगी संगीत आणि चतुरस्त्र गायकी. लता आणि मदन मोहन, काळजात घर करणारी, हृदयात विसावणारी गाणी. लता आणि शंकर जयकिशन, संपूर्ण राग, रस, सूर, ताल यांचं रसभरीत पान. लता आणि पंचम, अवघड अनवट चालींचा सुरेल खजिना. लता आणि लक्ष्मीकांत प्यारेलाल, मेलडी आणि माधुर्याची हवीशी सरमिसळ.
अशा आणखी कितीतरी मोठ्या संगीतकारांची नावं सांगता येतील की ज्यांची गाणी लता दिदींच्या गानस्पर्शानं अविस्मरणीय झाली. सलील चौधरी, रोशन, हेमंत कुमार, खय्याम, चित्रगुप्त, कल्याणजी आनंदजी, गुलाम मोहम्मद, वसंत देसाई, आणखी कितीतरी. या सर्वांपेक्षा वेगळं, अवघड आणि चिरंतन संगीत आणि गाणी लता दिदींनी दिली ती त्यांचे बंधू पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्याकडं. आणि या सर्वांवर कडी म्हणजे दीदी आणि आनंदघन, नावं दोन, व्यक्ती एक. यांनी दिलेली भालजींच्या अस्सल मराठमोळ्या चित्रपटामध्ये वेड लावणारी गाणी नव्हे, स्वरलेणी. लता दिदींची गायनाची ही रेंज अफाट आहे, अफाट आहे आणि त्याची खोली अपार आहे. कोणतीही भाषा आणि गायच्या कोणत्याही प्रकारात त्या सीमित नाहीत. लता दिदींबद्दल हजारो पानं लिहिली गेली आहेत. त्यांच्याबद्दल लिहिण्याइतकी माझी योग्यता नाही, पण तरीही त्या गेल्यापासून एक वर्षात काय फरक पडला तर त्यांचा आवाज आणि त्यांची गाणी कानावर पडली नाहीत असा एकही दिवस गेला नाही. दिदींची गाणी भारतीयांच्या मनात अशी बसली आहेत की ती विसरणं तर अशक्यच आहे, पण समाजात कुठं ना कुठं ती सतत लोकांच्या जवळ असतात, त्यांच्या कानात घुमतात आणि ओठांवर येत राहतात. अख्ख्या समाजाचं भावविश्व व्यापून टाकणारा असा हा आवाज एकमेव लता दिदींचाच होता. आता चित्रपटात संगीत नाममात्र शिल्लक आहे. पूर्वीच्या मोठ्या संगीतकारांच्या जवळपास जाणारे सुद्धा संगीतकार आता दिसत नाहीत. नवोदित गायक, त्यांचे रियालिटी शो, त्यांचे इव्हेंट प्रोग्रॅम या सर्व ठिकाणी पण तीच जुनी लता दिदींची गाणी म्हणून स्वतःची गुणवत्ता सिद्ध करण्याचा खटाटोप करताना दिसतात. एखादा ए आर रहमान किंवा श्रेया घोषाल यांचे अपवाद वगळले तर बाकी सगळीकडे अंधार. तसं म्हटलं तर आशाताई, रफी, किशोर, मुकेश, मन्नादा हे सर्व गायक पण महानच, पण लता दिदी या सर्वार्थानं या देशाचा आवाज होत्या आणि तो आवाज सगळ्या जगात मान्यता पावला, ज्यामुळं देशाचा गौरव झाला. एकोणीसशे एकोणपन्नास साली आलेल्या बरसातमध्ये शंकर जयकिशननी निम्मी या नवोदित अभिनेत्रीसाठी जिया बेकरार है हे गाणं लता दिदींकडून गाऊन घेतलं. त्यानंतर पुढं जो प्रवास सुरू झाला तो अखंड सहा दशकं चालूच राहिला. किती नायिका आल्या आणि गेल्या, पण सर्व नायिकांचा पडद्यावरचा आवाज एकच राहिला, लता दिदींचा.
जशा नायिका येतील तशा दिदी आपल्या गायकीत बदल करत गेल्या, त्यामुळं प्रत्येक नायिकेला त्यांचा आवाज सूट होत गेला. दिदींच्या किती आणि कोणत्या गाण्यांबद्दल लिहिणार, गरजच नाही. त्यांचं गाणं माहीत नाही असा माणूसच या भूतलावर सापडणार नाही. कारण आपल्या सर्वांचे जन्मापासून ते शेवटच्या श्वासापर्यंत जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर एकच गोष्ट आपल्यासोबत अथक अखंड राहिली आहे, ती म्हणजे लता दिदींचे सूर. दिवसाची सुरुवात दिदींच्या जागो मोहन प्यारेनं होते, तर शेवट त्यांच्याच निंदिया आजा रे आजा यानं होते. बाकी इतर धावपळीत वेगवेगळ्या ठिकाणी निरनिराळ्या रूपात आणि स्वरात दिदींची साथ सोबत करते. ऐ मेरे वतन के लोगो म्हणत लता दीदी राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक होतात, तर ऐ मालिक तेरे बंदे हम हे त्यांचं गाणं केवळ आपल्याच नाही तर पाकिस्तानातल्या शाळांमध्येही प्रार्थना गीत होतं. तर जयस्तुते श्री महान मंगले म्हणत त्या स्वातंत्र्यवीरांची क्रांतीची मशाल त्यांच्या आवाजानं पेटवतात. ये जिंदगी उसी की है, प्यार किया तो डरना क्या, जो वादा किया वो. गाणी वेगळी, नायिका वेगळ्या, चित्रपट वेगळे, पण गाणाऱ्या एकच, लता मंगेशकर. कबीराचे दोहे असोत, मीरेची भजनं, गालिबचे शेर, तुकारामांचे अभंग, माऊलींचे शब्द, सगळ्यांना भावार्थ मिळाला आई सरस्वती लता दिदींच्या गायनानं. संगीताच्या क्षेत्रात सर्व लहान मोठे कलाकार दिदींना मा सरस्वती म्हणतात आणि म्हणूनच प्रेमाच्या हक्कानं त्यांना ए लता म्हणतात. तुझं मागतो मी आता असो, तुम्ही हो माता पिता तुम्ही हो असो, किंवा ज्योत से ज्योत जगात चलो असो, आवाज एकच. घनश्याम सुंदरा असो, ठंडी हवाएं असो, किंवा ईश्वर सत्य है, लता दीदीच. पित्याचं ऋण सांगणारं कल्पवृक्ष कन्येसाठी लावून गेला बाबा हे असो, नाहीतर मातेची महती सांगणारं प्रेमस्वरूप आई, किंवा भावा बहिणीचं नातं दृढ करणारं भैया मेरे राखी के बंधन को असो, सगळ्या नात्यांना ओलावा देणारा आवाज लता दिदींचाच. शेवटी जीवनाचं अंतिम सत्य सांगणारं भारा तांब्यांचं जन पळभर म्हणतील हाय हाय असो, किंवा समाप्तीनंतरचं माऊलींचं पसायदान आता विश्वात्मके देवे, गाणाऱ्या फक्त लता दिदीच.
किती सर्वव्यापी, सर्वस्पर्शी, सर्वसमावेशक आणि सर्वांग सुंदर आवाज. किती चतुरस्त्र आणि सर्व सीमा भेदून अंतःकरणात बसणारी गायकी. लिहायला बसलं की शब्दात न मावणारं कर्तृत्व आणि हृदयात बंदिस्त झालेले सूर. प्रत्येक संस्कारी घरात उमलत्या पहाटे सचैल गृहिणी पवित्र देवघरात नंदादीप लावते, ज्याची ज्योत अखंड तेवत राहते. लता दिदी या शारदेच्या मंदिरातला अखंड तेवत राहणारा नंदादीप होत्या. त्यांचे सूर, त्यांचा आवाज, त्यांची गाणीही त्या सदैव तेवत राहणाऱ्या प्रकाशमान ज्योतीप्रमाणे सर्व रसिकांच्या जीवनी आनंद आणि समाधानाची संगीत किरणं बरसत राहतील. लता दिदी काल होत्या, आजही आहेत, उद्याही राहतील. चिरंतन. सूर निमाले विश्व व्यापूनी राहिले. या लेखाचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक Dilip Panhalkar. Mobile number nine two eight four three two six five double three. अभिवाचन Datta Sardeshmukh. Eight three two nine seven three zero one eight six.